17 फेब्रुवारी 2025 रोजी केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्तपदी Dynesh kumar यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि ते देशाचे 26वे केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्त ठरलेले आहेत. मात्र यासोबतच या नियुक्तीला मोठ्या प्रमाणात विरोध होतोय आणि वाद सुद्धा निर्माण होत आहेत. नेमके हे वाद काय आहे किंवा हा विरोध काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, vidarbh iasच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करूया आपण, तत्पूर्वी पाहूया की नेमकं आपण केंद्रीय निवडणूक आयुक्त Dynesh kumar यांच्या संदर्भातली माहिती बघूयात. त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे 17 फेब्रुवारी 2025 रोजी आणि त्यांचा कार्यकाळ असणार आहे 26 जानेवारी 2029 पर्यंत. आणि ते केरळ कॅडरचे 1988 सालीच्या बॅचचे माजी IAS अधिकारी आहेत आणि केंद्रीय गृह मंत्रालयामध्ये त्यांनी विशेष कामगिरी बजावली आहे. त्यामध्ये राम मंदिर ट्रस्टच्या संदर्भामधली जी भूमिका होती ती सुद्धा त्यांची महत्त्वाची भूमिका होती आणि त्यासोबतच त्यांनी जम्मू काश्मीरच्या 370च्या कलमाच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांची महत्त्वाची भूमिका होती, आपल्याला लक्षात येतं. त्यामध्ये त्यांनी केंद्रीय संसदीय कामकाज मंत्रालयामध्ये सुद्धा सचिवपदी काम केलेलं आहे आणि ते महत्त्वाचं म्हणजे गृह मंत्रालयाशी संबंधित आहे आणि विशेष म्हणजे गृहमंत्री अमित शहा यांच्याशी ते संबंधित आहेत. त्या कारणाने विरोधी पक्षनेता, लोकसभा विरोधी पक्षनेता राहुल गांधी यांचे मोठ्या प्रमाणात विरोध त्या ठिकाणी होतोय. आता हा जो विरोध आहे हा विरोध नेमका कशासाठी होतोय तर नियुक्तीची प्रक्रिया, नियुक्ती प्रक्रिया या प्रक्रियेला मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. कारण या निवडणुकीच्या, या निवडीच्या प्रक्रियेच्या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक निर्णय दिलेला होता एका खटल्यामध्ये आणि त्या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने नियुक्तीच्या प्रक्रियेच्या संदर्भात काही गाईडलाईन्स दिलेल्या होत्या. त्यानुसार सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की या प्रक्रियेच्या संदर्भात मुळात तर कायदा करायला पाहिजे एक, जो की आतापर्यंत केंद्रीय निवडणूक आयुक्तांची निवड करताना कोणत्याही प्रकारचा कायदा नव्हता. त्या संदर्भात केवळ संविधानामध्ये सांगण्यात आलं की राष्ट्रपतींच्या तर्फे केंद्रीय निवडणूक आयुक्त आणि राष्ट्रपतींना वाटेल इतक्या निवडणूक आयुक्तांची त्या ठिकाणी निवड केली जाईल, असं त्या ठिकाणी केवळ इतकीच गोष्ट सांगण्यात आली. त्या कारणाने केंद्रीय निवडणूक आयुक्त किंवा मुख्य निवडणूक आयुक्तपदी सरकारच्या मर्जीतलेच लोक त्या ठिकाणी निवडले जायचे असं काही घडतं त्यामध्ये असा आरोप होतो आहे. त्या कारणाने हा सध्या प्रकरण सध्या चर्चेमध्ये आहे. तर हा आपण नेमकं काय आहे ते पाहण्याचा प्रयत्न करूया. त्यासोबतच आपल्याला पाहणं आवश्यक असेल की भारतीय संविधानामध्ये या संदर्भात कोणती तरतूद आहे निवडीच्या संदर्भातली. विरोध तर महत्त्वाचं म्हणजे राहुल गांधीची आजच इंडियन एक्सप्रेसची बातमी आहे की त्याच्यामध्ये राहुल गांधी विरोध करतायत की या ठिकाणी त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात एक अपमान वगैरे झालेला आहे किंवा त्याच्यामध्ये एक कोणतीही गोष्ट विचारात घेतलेली नाही आणि अमित शहा आणि मोदी यांनी या ठिकाणी रात्रीचा निर्णय घेतला. म्हणजे या ठिकाणी जी समिती नेमावी लागते त्या समितीच्या निर्णयाच्या अगोदरच त्यांचं ठरलेलं होतं कोणाला निवड करायची, कोणाची नियुक्ती करायची. तर या संदर्भात राहुल गांधी म्हणतात, म्हणून ही इंडियन एक्सप्रेसला असलेली बातमी आहे. त्या संदर्भात बघूया आपण भारतीय संविधानामध्ये निवडणुकीच्या संदर्भामध्ये किंवा निवडणूक आयुक्ताच्या निवडणीच्या संदर्भामध्ये कोणती तरतूद आहे किंवा काय क्लॉज त्या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. भाग 15 मध्ये आपण सांगतो निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये आणि याच्यामध्ये 324 मध्ये आपली तरतूद करण्यात आली आहे निवडणूक आयोग आणि त्यासोबतच निवडणूक आयुक्तांच्या संदर्भात. तर निवडीच्या संदर्भात किंवा नियुक्तीच्या संदर्भात काय सांगितण्यात आलं बघूया. हा क्लॉज फार महत्त्वाचा असेल. 324(2 मध्ये निवडणूक आयोग हा मुख्य निवडणूक आयुक्त आणि राष्ट्रपती वेळोवेळी निश्चित करतील तेवढ्या संख्येचे अन्य निवडणूक आयुक्त मिळून बनलेला असेल. म्हणजे या ठिकाणी त्यांनी 324(2 मध्ये सांगतायत की निवडणूक आयोग असेल आणि हा निवडणूक आयोग मुख्य निवडणूक आयुक्त आणि सोबतच राष्ट्रपतींना वाटेल इतक्या संख्येने असेल त्या ठिकाणी निवडणूक आयुक्त इतर. तर या ठिकाणी संख्या जी आहे इतर निवडणूक आयुक्तांची ती ठरवण्याची जबाबदारी राष्ट्रपतींची असेल. राष्ट्रपतींना जे वाटेल ते त्या ठिकाणी तेवढे निवडणूक आयुक्त नेमले जातील. यामध्ये मग राष्ट्रपती म्हणजे काय, राष्ट्रपतींना वाटेल म्हणजेच काय, तर या ठिकाणी सल्ला दिला जाईल पंतप्रधानांच्या तर्फे सल्ला दिला जातो राष्ट्रपतींना. मग राष्ट्रपतींनाच पंतप्रधानांनी जो सल्ला दिला त्यानुसारच त्याच व्यक्तीची निवड केंद्रीय निवडणूक आयुक्तपदी व्हायची. यामुळे काय व्हायचं की हा या ठिकाणी जे आपल्याकडे पॉवर ऑफ सेपरेशन आहे म्हणजेच कार्यकारी मंडळ, कायदेमंडळ आणि न्यायव्यवस्था असे तीन जे आपले शासनाचे घटक आहेत त्यामध्ये आपल्याला कार्यकारी मंडळ, कायदेमंडळ आणि न्यायव्यवस्था या तिघाहीमध्ये आपल्याला एक विभागणी ठेवायची आहे, म्हणजे पॉवर ऑफ सेपरेशन ठेवायचं आहे तिघांमध्ये. जर तिघांमध्ये पॉवर ऑफ सेपरेशन ठेवायचं असेल तर त्यासाठी आवश्यक असेल की या ठिकाणी महत्त्वाचं ज्या या कायदेमंडळामध्ये दोन सभागृह आहेत आपल्याकडे, एक म्हणजेच लोकसभा आणि एक राज्यसभा. या दोन्ही सभागृहाच्या निवडणुका घेण्याचं कार्य हे निवडणूक आयोगावरती आहे. मग त्यामुळे काय व्हायचं की निवडणूक आयोगावरती जर ते कार्य आहे आणि निवडणूक आयोगाचा आयुक्त नेमण्याची जबाबदारी ही कार्यकारी मंडळाची आहे, कार्यकारी मंडळ या ठिकाणी निवड करायचं. त्यामुळे काय व्हायचं की या कार्यकारी मंडळातला मर्जीतला व्यक्ती या निवडणूक आयुक्ताच्या पदी जायचा आणि या निवडणूक आयुक्ताच्या पदी गेल्या कारणाने या ठिकाणी कायदे मंडळामध्ये निवडणुका होत असताना किंवा निवडणूक आयोगाच्या तर्फे ज्या निवडणुका होतात त्यामध्ये मोठ्या प्रमाणात एक भ्रष्ट व्यवहार व्हायचा असं सुद्धा म्हटलं जातं, असा आरोप विरोधी पक्षांच्या तर्फे केला जातो आणि मर्जीतला, सरकारच्या मर्जीतला निवडणूक आयुक्त त्या ठिकाणी राहतो आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गैर कारभार होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात होती. म्हणून या संदर्भातच सर्वोच्च न्यायालयामध्ये खटला गेलेला होता, 2023ला त्या संदर्भात निर्णय दिला होता. याचाच अर्थ सर्वोच्च न्यायालयाने लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की संविधानाच्या कोणत्याही क्लॉजला अर्थ लावण्याचा जो अधिकार आहे हा संविधानाला या सर्वोच्च न्यायालयाला आहे. या अनुषंगानंच सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिलेला होता, तो निर्णय फार महत्त्वाचा असेल या निवडीच्या संदर्भामध्ये. निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीच्या संदर्भामधला काय या ठिकाणी निर्णय सर्वोच्च न्यायालय देतं हे आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचं असेल. तर या ठिकाणी अनुप बर्नवाल विरुद्ध भारत सरकार असा एक खटला होता जो सर्वोच्च न्यायालयामध्ये आला होता आणि या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये निकाल दिला गेला याच्यामध्ये 2 मार्च 2023 रोजी आणि याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने काही निरीक्षणं नोंदवली आणि काही निर्णय दिला. आता महत्त्वाचं म्हणजे संविधानाने जे सांगितलं की राष्ट्रपती या ठिकाणी निवड करतील मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्तांची, म्हणजे काय याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केला तो आपल्याला पाहणं आवश्यक असेल. संविधान निर्मात्यांचा हेतू होता की मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याचा अधिकार केवळ कार्यकारी मंडळाला देण्यात यावा असे नाही. म्हणजेच कार्यकारी मंडळ म्हणजेच पंतप्रधान किंवा पंतप्रधानाचं मंत्रिमंडळ यांनाच निवड करण्याचा अधिकार नाही आहे केवळ, तर तो संसदेला सांगण्यात आला, संसदेला, कारण संसदेला सुद्धा आहे, कारण संसद त्यावरती कायदा करू शकतो. या संदर्भात स्पष्टरित्या आपल्याकडे सांगण्यात आलेलं आहे की याच क्लॉज आपल्याला महत्त्वाचा असेल पुढचा, की या ठिकाणी मुख्य निवडणूक आयुक्त व अन्य निवडणूक आयुक्त यांची नियुक्ती संसदेने त्या संबंधात केलेल्या कोणत्याही कायद्याच्या तरतुदीच्या अधीन राहून राष्ट्रपतीकडून केली जाईल असं या ठिकाणी स्पष्टरित्या सांगण्यात आलं. म्हणूनच सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी अर्थ लावला की हे जे काही आपल्याला सांगण्यात आलं या ठिकाणी मुख्य निवडणूक आयुक्त आणि यांची नियुक्ती जी आहे तर राष्ट्रपतीच्या कडून केली जाईल, कशाच्या अधीन राहून, तर संसदेच्या कायद्याच्या अधीन राहून हे सांगण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी जे आयुक्त जे आहे कोणा मिळून बनेल तर मुख्य निवडणूक आयुक्त आणि त्यासोबतच इतर निवडणूक आयुक्त यांच्या मिळून आपला निवडणूक आयोग बनेल. ह्या क्लॉजला अर्थ लावण्याचं काम सर्वोच्च न्यायालयाने केलेलं आहे, जो निकाल 2 मार्च 2023 रोजी देण्यात आलेला होता, त्यावरती निर्णय देण्याचा या ठिकाणी प्रयत्न सर्वोच्च न्यायालयाने केलेला आहे. हे या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचं असेल. तर बघूया काय काय म्हणतात पुढे. हा संसदीय कायद्याने सुद्धा बदल करता येतो. तर मग अशाच रीतीनं सर्वोच्च न्यायालयाने सांगण्यात आलं की या संदर्भात नियुक्तीच्या संदर्भात बदल करण्यात यावे, नियुक्ती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये बदल करण्यात यावे, जी आतापर्यंत फक्त पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती करायची निवड मुख्य निवडणूक आयुक्तांची, ती आता प्रक्रिया बदलली पाहिजे. त्यामध्ये सांगण्यात आलं की पुढे काही निर्णय दिला की अनुच्छेद 142चा वापर करून सर्वोच्च न्यायालयाला एक अधिकार आहे पूर्ण न्यायाच्या संदर्भात 142 अंतर्गत सर्वोच्च न्यायालय एखादा कायदा सुद्धा जो निर्णय दिलेला असेल सर्वोच्च न्यायालयाने तो सुद्धा कायदा ठरू शकतो असा अधिकार अनुच्छेद 142 अंतर्गत आहे सर्वोच्च न्यायालयाला. आणि या अंतर्गतच त्यांनी काही निर्णय दिला. सांगण्यात आलं की सुप्रीम कोर्टाने सांगितलं की निवडणूक आयोगाचे स्वतंत्र सुरक्षित करण्यासाठी त्यांच्या नियुक्तीची प्रक्रिया बदलली गेली पाहिजे असा निर्णय त्या ठिकाणी दिला गेला. कारण आवश्यक काय आहे निवडणूक आयोगाचं स्वतंत्र. जर हा मुख्य निवडणूक चीफ ElectionCommission जर या ठिकाणी सरकारच्या मर्जीतला असेल तर मग याचा अर्थ केंद्रीय निवडणूक आयोग हा स्वतंत्र नाही. म्हणूनच या ठिकाणी ही निवड स्वतंत्र व्हायला पाहिजे किंवा एका विशिष्ट समितीमार्फत व्हायला पाहिजे. म्हणूनच सजेशन दिलं खंडपीठाने. 5 न्यायाधीशांचं खंडपीठ होतं ते, 5 न्यायाधीश त्यामध्ये होते आणि 5 न्यायाधीशांनी हा निर्णय दिलेला होता. तर याच्यामध्ये खंडपीठ काय म्हणतं, पंतप्रधान आणि संसदेतील विरोधी पक्षनेते आणि भारताचे सरन्यायाधीश यांचा समावेश असलेली एक समिती स्थापन केली जाईल. यामध्ये 3च लोकांचा समावेश या ठिकाणी असायला सांगतायत. पंतप्रधान असायला पाहिजे, संसदेतील विरोधी पक्षनेते किंवा त्यामध्ये ज्या पक्षाचा जास्त सदस्य असतील त्यांचा विरोधी पक्षनेता त्या ठिकाणी असेल आणि भारताचे सरन्यायाधीश चीफ जस्टिस ऑफ इंडिया हे या ठिकाणी असायला पाहिजे. 3 लोकांचा समावेश असणार सांगितलं या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने. आणि यासोबत संसद विषयावर स्वतंत्र कायदा करेपर्यंत संसद निवडणूक आयोगाच्या नियुक्तीवर शिफारसी करेल आणि राष्ट्रपतींचा सल्ला घेईल, राष्ट्रपती सल्ला घेईल कोणाचा, संसदेचा, असं या ठिकाणी सांगण्यात आलं. म्हणूनच यावरती एक कायदा करण्यात आला, तो कायदा म्हणजे पुढे आपल्याला दिसून येतो तो म्हणजे नियुक्तीच्या संदर्भामधला कायदा. यावरतीच अशाच प्रकारे हा जो खटला आहे कोर्टामध्ये जाण्याचं कारणच असं की नुकतेच जे काही 25वे निवडणूक आयुक्त होते राजीव कुमार यांची जी निवड झालेली होती अशाच रीतीने झालेली होती. त्या कारणाने हे प्रकरण कोर्टामध्ये गेलेलं होतं आणि कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. तर बघूया हा कायदा काय आहे. मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर निवडणूक आयुक्त नियुक्ती सेवा शर्ती आणि पदाचा कालावधी कायदा 2023 हा कायदा पारित करण्यात आला. मग आता सर्वोच्च न्यायालयाने जे सांगितलं की त्यामध्ये पंतप्रधान आणि संसदेतील विरोधी पक्षाचे सदस्य, एक सदस्य आणि त्यासोबत सरन्यायाधीश हे 3 लोक त्या नियुक्तीच्या परिषदेमध्ये समितीमध्ये असायला पाहिजे. परंतु यामध्ये सरकारने कायदा वेगळाच केला. यामध्ये 3 लोक कोण सांगितलीत तर त्यामध्ये स्वतः पंतप्रधान सांगितले, त्यानंतर एक असेल विरोधी पक्षनेता लोकसभा, आणि त्यासोबतच यामध्ये असणार एक म्हणजेच कॅबिनेट दर्जाचे व्यक्ती, कॅबिनेट दर्जाचे एक सदस्य त्या ठिकाणी असणार. आणि ते सल्ला कोण, सजेशन कोण देणार, पंतप्रधान नेमणार. म्हणजे याचा अर्थ पंतप्रधानांच्या मर्जीमधलेच. मग अर्थातच पंतप्रधानांच्या मर्जीमधले कोण आहेत, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. तर त्यामुळेच या ठिकाणी विचारण्यात आलेलं नियुक्ती झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर हा कायदा काय बघूया थोडा. या कायद्यामध्ये सांगण्यात आलंय नियुक्तीचा प्रक्रिया काय असेल, तर याच्यामध्ये मुख्य निवडणूक आयुक्त वगैरे आहे. मुख्य निवडणूक आयुक्त आणि इतर 2 निवडणूक आयुक्त पकडून आपल्याकडे 3 निवडणूक आयुक्त आहेत सध्या. आणि या संदर्भात सांगण्यात आलं की पात्रतेचा निकष काय असेल, कलम 5 या कायद्याच्या कलम 5 मध्ये सांगण्यात आलं की सध्याचे किंवा माजी सचिव स्तरावरचे अधिकारी सुद्धा या ठिकाणी पात्रता असेल. परंपरा बंद झाली. आता पूर्वी काय व्हायचं की वरिष्ठ जो काही 3 निवडणूक आयुक्त असेल आणि त्यापैकी वरिष्ठ जो त्यामध्ये सदस्य असेल किंवा इतर निवडणूक आयुक्तापैकी असेल तर त्याचीच निवड मुख्य निवडणूक आयुक्तपदी व्हायची. परंतु ही प्रक्रिया बंद केली. आता एका समितीमार्फत यांची निवड या ठिकाणी होईल. कायद्यामुळे निवडणूक आयोग उमेदवारांची निवड करता येणार आहे. आता काय होईल की कायद्याच्या कलम 6 मध्ये कायदा आणि न्यायमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली 2 वरिष्ठ अधिकाऱ्यांसह एक शोध समिती सुद्धा स्थापन केली जाईल. यामध्ये शोध समिती असेल अगोदर आणि त्यामध्ये काही लोकांचे नाव सजेस्ट केले जातील. ते नाव सजेस्ट करतील, 5 नावं सजेस्ट केले जातील. 5 नावं सजेस्ट केले की ते पुढे पाठवले जातील या मुख्य समितीकडे, निवड समितीकडे. आणि निवड समिती बनणार पंतप्रधान, त्यानंतर लोकसभा विरोधी पक्षनेता आणि त्यासोबतच केंद्रीय कॅबिनेट दर्जाचे एक त्या ठिकाणी सदस्य असतील, मंत्री असतील, हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं 3 सदस्य असतील. मग आता काय होईल की या ठिकाणी हे दोघंही सरकारी आहेत, म्हणजे याचा अर्थ सरकारचं वर्चस्व जो आपण बघत होतो ब्रिटिश कायद्यांमध्ये पूर्वी, त्यामध्ये ब्रिटिश कायदेमंडळामध्ये बहुमत जे असायचं ते सरकारी बहुमत असायचं आणि त्यासाठीच जबाबदार सरकार आपल्याला मिळू शकत नव्हतं. अशीच पद्धत या ठिकाणी झालेली दिसून येते असं लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचं मत आहे की या ठिकाणी हे मर्जीतले लोक होत आहेत, एकटा लोकसभेतील विरोधी पक्षनेता काहीही करू शकत नाही, विरोध करता येणार नाही. जर लोक याला एक विरोध करायचा असेल तरी सुद्धा काही होणार नाही. म्हणून या ठिकाणी विरोध मोठ्या प्रमाणात केला जातो आहे की हे जे सगळे केंद्रीय निवडणूक आयुक्तांची निवड होत आहेत तर ती सरकारच्या मर्जीतले होत आहेत आणि या ठिकाणी कायदे मंडळ आणि कार्यकारी मंडळ यांच्यामधलं जे काही पॉवर ऑफ सेपरेशन आहे किंवा अधिकारांची जी विभागणी आहे ही या ठिकाणी याला कुठेतरी धोका पोहोचतोय आणि संविधानाला कुठेतरी गालबोट लागतंय असं या ठिकाणी मत व्यक्त होताना आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतं. हेच एक कारण आहे की मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे आणि याच्या संदर्भामध्ये असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक एक NGO आहे, संस्था आहे, त्या संस्थेमार्फत एक त्या ठिकाणी आक्षेप घेण्यात आला, यावरती आक्षेप घेण्यात आला आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये यांनी प्रकरण दाखल केलं या कायद्याच्या संदर्भामध्ये. या कायद्याच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात प्रकरण गेलं, सर्वोच्च न्यायालयाने हे प्रकरण दाखल करून घेतलं आणि सांगितलं की आम्ही याच्यामध्ये साधारण 29 फेब्रुवारी 2025 रोजी यावरती निर्णय देऊ. म्हणूनच आता यावरती विरोध होत आहे की निवड जे झाली आहे या Dynesh kumar यांची, ती झाली निवड 17 फेब्रुवारीला.
17 फेब्रुवारीला निवड झाली आणि त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालय यावरती निर्णय देणार आहे 19 फेब्रुवारी 2025ला. म्हणून विरोधी पक्षनेते म्हणतायत किंवा विरोधी पक्ष म्हणतायत की तुम्ही थांबा, 17 फेब्रुवारीला निवड करू नका, कारण बुधवार म्हणजेच 19 फेब्रुवारी 2025ला सर्वोच्च न्यायालय या संदर्भामध्ये, या कायद्याच्या संदर्भामध्ये काहीतरी निवाडा देणार आहे, म्हणून ही निवड थांबवली पाहिजे, या निवडीसाठी घाई करू नका. तरी सुद्धा सरकारने न जुमानता त्या ठिकाणी निवड केलेली आहे. त्यामध्ये जोशी यांची इतर निवडणूक आयुक्तामध्ये केलेली आहे, तर मुख्य निवडणूक आयुक्त या ठिकाणी आपले आहेत Dynesh kumar. तर या ठिकाणी थांबूया मित्रांनो, भेटूया आपण अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये ज्यामध्ये करंटच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे असले जे की आता येणाऱ्या त्यामध्ये आपण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न जे काही राज्यसेवेची तयारी करणार आहोत त्या संदर्भामध्ये आता नवनवीन आपण व्हिडिओज या कॉन्सेप्च्युअल या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करूया करंटच्या दृष्टिकोनातून. थांबूया, नमस्कार.